तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्थेचं नाव नगर परिषद हिंगणघाट, जिल्हा वर्धा. माध्यमिक व उच्च माध्यमिक विदाऊट इंटरव्ह्यू. नगर परिषद अंतर्गत G B M M high school कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाटमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज <laughs> मागवण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पद तपशील अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पंचवीस. तर बघा, आता सगळ्या पदासाठी माध्यम मराठी आहे. हायर सेकंडरी टीचर आहे याच्यामध्ये पद सर्व विषयाचं. कन्सोलन पे वीस हजार आहे. पहिलं बघा, पहिलं पद आहे higher secondary teacher, consolation pay high payment आहे वीस हजार, अनुदान शंभर टक्के. विषय मराठी, सोशोलॉजी, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि व्यावसायिक आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण एक पद आहे. नंतर हायर सेकंडरी टीचर मॅथमॅटिक्ससाठी आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन एक जागा. हायर सेकंडरी टीचर इंग्लिशसाठी विषय बायोलॉजी, शिकवण्याचं माध्यम आहे मराठी, पोस्ट ग्रॅज्युएशन एक जागा. नंतर higher secondary teacher Marathi sociology, post graduation एक जागा. Higher secondary teacher mathematics English, इंग्लिशमधून आहे एक जागा. नंतर आहे higher secondary teacher biology English दोन जागा आहेत. नंतर higher secondary teacher chemistry English तीन दोन जागा आहेत. नंतर हायर सेकंडरी फिजिक्ससाठी दोन जागा आणि हायर सेकंडरी इंग्लिशसाठी एक जागा. शैक्षणिक पात्रता आहे पोस्ट ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन. नंतर सर्व जागा शंभर टक्के अनुदानित आहेत. आता कास्टनिहाय आहे बघा, काय काय म्हटलेलं, कास्टनिहाय जागा आहेत, नऊ जागा आहेत एकूण. अनुसूचित जाती एक जागा आहे. नंतर विभा ई डब्ल्यू एस एक जागा आहे, ई सी बी सी एक जागा आहे आणि खुला नऊ जागा, अशा प्रकारे जागा आहेत. सूचना भरपूर दिलेल्या आहेत. तर बघा सूचना काय आहेत, त्याच सूचना अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी मग दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी आपली माहिती स्वप्रमाणित केले तेच उमेदवार पात्र ठरतील. नंतर इयत्ता पहिली ते च पाचवी, सहा ते आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टी करता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असल्यास असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवी गटातील इतिहास, भूगोल, सामाजिकशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T सामाजिकशास्त्र विषय घेऊन T E T paper one, T C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पाचवी ते सहावी आठवी गटातील विज्ञान, गणित, विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T गणित विज्ञान विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा सहावी ते आठवी गटातील विषय भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्र परीक्षा T E T, C T E T, गणित व भाषा, विज्ञान किंवा सामाजिकशास्त्र यापैकी कोणता विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पहिली ते आठवी, नववी ते बारावी अध्यापक विद्यालय गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या चाचणीत प्रविष्ट असणे आवश्यक आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्था व अध्यापनाचे विषय वयोमर्यादा उमेदवाराचे सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहे. सदर सूचना सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय अवलोकन करून स्वतःचे खाते करून ऑनलाईन अर्ज करावेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.